नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे कोकणातील तो रहस्यमय समोरचा वाडा. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. सुभाषराव कुलकर्णी यांचं कुटुंब शहरातील एका लहान शांत गावात स्थलांतरित झालं. त्यांचं नवीन घर गावाच्या थोडंसं बाहेर होतं, शांत मोकळ्या जागेत. सुभाषराव, त्यांची पत्नी सौम्या आणि मुलगा अक्षय यांनी ही जागा खूपच आवडली होती. घर मोठं होतं, हवेशीर होतं आणि त्यांच्या मते इथं त्यांना हवं तसं शांत जीवन मिळणार होतं. पण या घराच्या समोर एक वाडा होता, एक पडीक, जुना, काळपट वाडा. त्या पहिल्या रात्री सुभाषराव गच्चीवर बसले होते. बाहेर थंड हवा होती आणि त्यांनी समोर वाड्याकडे सहज नजर टाकली आणि ते क्षणभर सुन्न झाले. तो वाडा जो दिवसा पूर्णपणे पडीक आणि निर्जन वाटत होता, तो आता झगमगू लागला होता. खिडक्यातून प्रकाश झळकत होता, झुंबर लखलखत होते आणि आत काही लोक हलताना दिसत होती, जणू तिथे कोणीतरी मोठा सोहळा चालू असावा. सौम्या, पटकन इकडे ये, त्यांनी आतून पत्नीला हाक मारली. सौम्या आणि अक्षय बाहेर आले. त्यांनीही हे दृश्य पाहिलं आणि अवाक झाले. बाबा, हा वाडा तर सकाळी पूर्ण रिकामा आणि पडीक होता ना? अक्षय थरथरत म्हणाला. हो, पण आता असं वाटतंय जणू तिथे कुणीतरी राहतंय. आनंदाने भरलेलं गूढ संगीत हळूहळू ऐकू येऊ लागलं. सावल्या हलत होत्या, पण विचित्र बाब म्हणजे माणसाचे स्पष्ट आवाज ऐकू येत नव्हते. दुसऱ्या दिवशी सुभाषराव गावात गेले आणि तिथल्या एका वृद्धाला विचारलं, काका, तो समोरचा वाडा इतका मोठा आहे, तिथं कोण राहतात का? त्या वृद्धाने एक दीर्घ सुस्कारा टाकला आणि शांतपणे म्हणाला, कोण राहतात? अजिबात कोणी नाही आणि तुम्ही तिथे पाहायचंही नाही. म्हणजे? त्या वाड्यात कुणीही राहत नाही, पण तरीही दररोज रात्री तो असा प्रकाशमान होतो आणि जे कोणी आत शिरतात ते परत येत नाहीत. सुभाषराव घरी परतले, पण त्यांच्या मनात एकच प्रश्न घोळत होता, हा वाडा प्रत्यक्षात काय आहे? संध्याकाळ झाली, सूर्य मावळू लागला आणि त्यांच्या मनात उत्सुकता वाढू लागली. ते पुन्हा गच्चीवर गेले आणि सौम्याला सोबत घेऊन समोर पाहू लागले आणि पुन्हा तेच. पडीक आणि निर्जन वाटणारा वाडा हळूहळू उजळू लागला. खिडक्यातून सोनेरी प्रकाश बाहेर यायला लागला. झुंबर चमकायला लागलं आणि सावल्या हलताना दिसू लागल्या. हे काहीतरी भलतंच आहे, सौम्या थरथरत म्हणाली. उद्या आपण गावात जाऊन अजून माहिती काढू, सुभाषराव म्हणाले.
दुसऱ्या दिवशी सकाळी सुभाषराव आणि अक्षय गावात गेले आणि एका जुन्या हॉटेलमध्ये चहा घेत बसले. तिथे त्यांना एक वयस्कर माणूस भेटला, बाबा मोरे. तो गावातला सर्वात वृद्ध माणूस होता आणि तो या वाड्याच्या कथा लहानपणापासूनच ऐकत आला होता.
तुम्ही त्या वाड्याबद्दल विचारताय?
त्याने गंभीर आवाजात विचारलं. हो बाबा, खरंच तिथे काय आहे? सुभाषराव म्हणाले. बाबा मोरे काही वेळ शांत राहिले आणि मग म्हणाले,
तो wada आधी सामान्यच होता, पण अनेक वर्षापूर्वी तिथे एक कुटुंब राहत होतं आणि मग काहीतरी भयंकर घडलं.
काय घडलं? बाबा मोरे थोडा पुढे सरकले आणि हळू आवाजात म्हणाले,
त्या वाड्यात एक कुटुंब राहत होतं, सेनापती घराणं. एके रात्री संपूर्ण कुटुंब गायब झालं. कुणीच कधी सापडलं नाही. फक्त त्या रात्रीच्या आठवणी त्या तिथल्या भिंतींमध्ये कैद आहेत.
सुभाषराव आणि अक्षय एकमेकांकडे पाहू लागले. त्यांनी नक्कीच काहीतरी अघटित उघड केलं होतं, पण अजून सत्य समोर यायचं होतं. त्या रात्री सुभाषरावांनी एक निर्णय घेतला, त्या वाड्यात शिरायचा. वाड्यातली पहिली रात्र. त्या रात्री सुभाषरावांनी एक धाडसी निर्णय घेतला, त्या वाड्यात जायचं. तुम्ही खरंच असं काही करायला हवंय का? सौम्या काळजीत म्हणाली. हो, हे रहस्य उलगडायलाच हवं आणि मी एकटा जाणार नाही, अक्षय पण माझ्यासोबत येईल, सुभाषराव म्हणाले. बाबा, मी तयार आहे, अक्षय जरा आनंदानेच म्हणाला. पण रात्रीच जायचं का? सौम्या अजूनही साशंक होती. दिवसा तो wada निर्जन असतो, पण रात्रीच तो जिवंत होतो. त्यामुळे सत्य जाणून घ्यायचं असेल तर आपण रात्रीच तिथे जायला हवं. रात्री बरोबर 11 वाजता सुभाषराव आणि अक्षय हातात टॉर्च घेऊन वाड्याकडे निघाले. सौम्या घरातूनच गच्चीवरून त्यांना बघत होती. त्या भयानक वाड्याच्या दरवाजासमोर ते उभे राहिले. जरी wada आता रोषणाईने उजळलेला दिसत असला तरी जवळ गेल्यावर त्यांनी पाहिलं की दरवाजा धूळ भरलेला आणि जड होता. जणू तो शतकानुशतकं कोणी उघडलाच नव्हता. सुभाषरावांनी तो ढकलला आणि तो आपोआप चर्र आवाज करत उघडला. भूतकाळाचा दरवाजा उघडला होता. वाड्यात आत शिरताच समोर जे दृश्य होतं त्याने त्यांना अचंबित आणि घाबरवलं. एका क्षणात ते जुन्या काळात पोहोचल्यासारखं वाटलं. वाड्यात आत छान झुंबर लटकत होती, तांब्या पितळीची भांडी चमकत होती आणि माणसं भरजरी पोशाखात वावरत होती. कुणीतरी पियानो वाजवत होतं, कुणी नाचत होतं, तर कुणी हसत गप्पा मारत होतं. आणि मग अचानक सगळं थांबलं. संपूर्ण वाड्यात पूर्ण शांतता पसरली.
आणि हळूहळू त्या लोकांनी आपले चेहरे वळवले आणि सुभाषराव आणि अक्षयकडे पाहू लागले. त्यांचे डोळे काळसर आणि पोकळ होते. त्यांचे हावभाव वेडपिसे दिसत होते. असा भास होत होता की ते जिवंत नाहीये, ते फक्त आठवणींमध्ये अडकले. अक्षय घाबरून मागे सरकला. बाबा, हे काय आहे? सुभाषराव काही बोलणार तेवढ्यात
कोण आहे तिथे?
एक भयानक खोल आवाज वाड्यात घुमला आणि अचानक सगळे दिवे बंद झाले. वाड्यात शिरल्यानंतर काहीच क्षणात सुभाषराव आणि अक्षय जणू भूतकाळात अडकलेले होते. नाचणारी माणसं, लखलखणारी झुंबर आणि पियानोचा मंद स्वर, सगळे एकदम वास्तवासारखं वाटत होतं. पण जेव्हा त्या लोकांनी आपले चेहरे वळवले आणि त्यांचे काळसर डोळे दिसले, तेव्हा एक भीषण सत्य त्यांच्या समोर आलं. हे लोक जिवंत नव्हते आणि ते फक्त पाहतच नव्हते, तर आता पुढे सरकतही होते, त्यांच्याच दिशेने. त्याचवेळी संपूर्ण wada काळोखात बुडाला. झुंबर विझली, दिवे बंद झाले आणि तेच खोल बेसूर शब्द कानावर आले.
कोण आहे तिथे?
सुभाषराव आणि अक्षय घाबरले. अक्षयने हाताने वडिलांचा हात घट्ट पकडला. त्या क्षणी त्यांची टॉर्च चालू करण्याचा प्रयत्न केला, पण तो बंद झाला होता. आणि मग एकाकी त्या काळोख्या वाड्यात एक प्रकाशाची रेषा दिसू लागली. त्या प्रकाशाच्या दिशेने जाताच त्यांना एक भली मोठी लाकडी दारासारखी गोष्ट दिसली. पण ते दार नव्हतं, तो एक प्राचीन आरसा होता. हा आरसा वेगळाच होता. त्यावर नक्षीदार कोरीव काम होतं आणि त्यांच्या काठांवर विचित्र लिपीत काहीतरी कोरलेलं होतं. पण त्यातलं खरं भयानक दृश्य त्यांच्या प्रतिमांमध्ये दिसत होतं. आरशात त्यांनी स्वतःला पाहिलं, पण त्यांच्या प्रतिबिंबांमध्ये त्यांचे डोळे काळे झाले होते. आणि अचानक आरशात त्यांना एक तिसरं प्रतिबिंब दिसलं. एक लांब सडक काळ्या केसाचं आणि पांढऱ्या पोशाखातली आकृती. ती त्यांच्या पाठीमागे उभी होती.
मागे वळू नकोस.
अक्षयने भयाने वडिलांना घट्ट धरलं. बाबा, आपल्या मागे कोणीतरी आहे. त्याचा आवाज चिरकत होता. सुभाषरावांनी हळूच आरशाकडे पाहिलं आणि तेव्हा त्या आकृतीने आपलं तोंड उघडलं. एक विचित्र बेसूर किंकाळी वाड्यात घुमली. त्याच क्षणी संपूर्ण आरसा तुटून तुकडे तुकडे झाला आणि त्यांना जाणवलं की त्यांच्या भोवती एक वादळ उभं राहिलं होतं, काळाच्या विळख्यात अडकलेलं. त्या वादळातून पांढऱ्या वाळीसारखा धूर बाहेर पडत होता. तो धूर त्यांना लपेटून घेत होता आणि हळूहळू त्यांनी काहीतरी वेगळंच जाणवलं. त्यांचे हातपाय जड होऊ लागले, जणू त्यांचं शरीर काळाच्या पुढे सरकतच नव्हतं.
त्यांच्या सभोवती दिसणाऱ्या सावल्या अधिकाधिक स्पष्ट होऊ लागल्या. ते सावकाश मागे वळले आणि जे पाहिलं त्याने त्यांचा श्वास रोखला गेला. वाड्यातले सगळे मृत लोक आता त्यांना घेरून उभे होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर एकच भावना होती, क्रोध आणि वेदना. सुभाषराव आणि अक्षयच्या भोवती ती मृत आत्म्यांची गर्दी वाढत होती. त्यांचे डोळे खोल, गडद, काळसर दिसत होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर भीतीदायक वेदना होत्या. त्या प्राचीन वाड्यातल्या भिंती आता जिवंत झाल्यासारख्या वाटत होत्या. भिंतीवर सावल्या हलत होत्या आणि वाऱ्याच्या एकही झोत नसतानाही झुंबर हलत होतं. अक्षय थरथरत म्हणाला, बाबा, आपण इथून बाहेर पडू शकतो ना? सुभाषराव काहीच बोलू शकले नाहीत. त्यांच्या मनात हजारो विचार सुरू झाले होते. त्या आत्म्यांकडे पाहून त्यांना जाणवलं की हे लोक इकडे अडकले आहेत, एखाद्या शापाप्रमाणे. तेव्हाच त्या गर्दीतून एक उंच सावळा माणूस पुढे आला. तो इतर आत्म्यांसारखा नव्हता. त्याचे डोळे लालसर चमकत होते आणि त्यांच्या अंगावर जुन्या राजवाड्यासारखा पोशाख होता. त्याने थंड स्वरात विचारलं, तुम्ही कोण आणि इथे का आलात? सुभाषरावांनी धीर एकवटून उत्तर दिलं, आम्ही या वाड्याच्या समोर राहायला आलो आहोत, पण दररोज रात्री हा वाडा उजळतो. इथले लोक जिवंत असल्यासारखे वाटतात. आम्हाला सत्य जाणून घ्यायचं आहे. त्या माणसाने थोडा विचार केला आणि मग तो मंद हसला. तुम्ही सत्य जाणून घ्यायला आलो आहात? मग ऐका, ही गोष्ट सेनापती कुटुंबाची आहे. हा वाडा कधीच निर्जन नव्हता आणि आम्हीही कधीच मेलो नव्हतो. आम्हाला मेल्यासारखं केलं गेलंय. अक्षय आणि सुभाषराव एकमेकांकडे पाहू लागले. त्या आत्म्याचा आवाज जड आणि गूढ वाटत होता. तो पुढे सांगू लागला, हे वर्ष होतं 1857. ब्रिटिश सरकार भारतावर राज्य करत होतं. या वाड्याचे मालक सेनापती गोविंदराव आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब हे ब्रिटिशांविरुद्ध उठाव करणाऱ्या सैनिकांना मदत करत होते. पण एक रात्र अशी झाली, त्या रात्री त्यांनी हा उठाव करण्याचा निर्णय घेतला आणि त्याच रात्री त्यांच्यावर संकट कोसळलं. त्या रात्री ब्रिटिश सैनिकांनी वाड्यावर हल्ला केला. सेनापती गोविंदराव आणि त्यांचे काही सहकारी शस्त्र उचलून धरले, पण त्यांच्याकडे इंग्रजांच्या मोठ्या सैन्या इतकी ताकद नव्हती. एका मागोमाग एक त्यांचे सैनिक धारातीर्थ पडत होतं. त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला एका खोलीत कोंडण्यात आलं. त्या खोलीत एकच दिवा तेवत होता. आणि मग त्या इंग्रज अधिकाऱ्याने एक आदेश दिला, हा वाडा पेटवून द्या. एका क्षणात संपूर्ण वाडा जळू लागला. कुटुंबाने जीव वाचवण्यासाठी खिडक्यांवर आणि दारावर ठोठावलं, कुणी आहे का? आम्हाला वाचवा. पण बाहेर कुणीच नव्हतं आणि जे होते ते त्यांच्या मृत्यूची मजा बघत होते. त्या वाड्यात असलेले सगळे जळून खाक झाले आणि त्या रात्रीपासून हा वाडा जिवंत आहे. शापित वाडा.
आम्ही मेलो नाही, आम्ही फक्त एका वेळेत अडकून पडलोय, त्या आत्म्याने सांगितलं. अक्षय आणि सुभाषराव यांचा श्वास रोखला गेला. हा वाडा वास्तवात एका शापाखाली होता. त्या आत्म्याने पुढे सांगितलं, दररोज रात्री बरोबर 11 वाजता आमचा वाडा पूर्वीप्रमाणे झळाळून निघतो. आम्ही पुन्हा जिवंत होतो. आमचं आयुष्य पुन्हा सुरू होतं, पण फक्त काही वेळासाठी. रात्री 12 वाजता सर्व काही पुन्हा नष्ट आणि आम्ही परत सावल्यांमध्ये विलीन होतो. म्हणजे हा एक शाप आहे? सुभाषरावांनी विचारलं. हो, तोच शाप ज्याने आम्हाला कधीच मुक्त होऊ दिलं नाही. त्या आत्म्यांच्या डोळ्यात दुःख होतं. पण तुम्ही आम्हाला कशासाठी थांबवलं? अक्षयने विचारलं. कारण तुम्ही इथून बाहेर पडू शकत नाही. कारण आता तुम्हीही या वाड्याचा भाग झाला आहात. त्या आत्म्याचे हे शब्द ऐकून अक्षय आणि सुभाषराव हादरले. हे काय बोलत होता तो? ते फक्त सत्य जाणून घेण्यासाठी तिथे आले होते. मग आता तेही त्या शापाच्या जाळ्यात अडकले होते. सुभाषराव घाईघाईने मागे पाहिलं. वाड्याचा मुख्य दरवाजा बंद झाला होता. ते धावत गेले आणि संपूर्ण ताकदीने दार उघडण्याचा प्रयत्न केला, पण ते हलायलाही तयार नव्हतं. नाही, आम्ही इथे अडकू शकत नाही, सुभाषराव संतापाने ओरडले. पण त्या आत्म्याने शांततेत उत्तर दिलं, शाप कोणालाच सोडत नाही. जो हा सत्य जाणतो तो याचा भाग बनतो. अक्षयने वडिलांच्या हाताला जोरात धरलं. बाबा, आपण आता काय करायचं? वाड्याच्या भिंती जिवंत झाल्या. त्या क्षणी वाड्यात एक विचित्र आवाज होऊ लागला. जणू भिंती श्वास घेत होत्या. भिंतीवर पडलेल्या छायाचित्रांमधील लोकांचे चेहरे हलायला लागले. त्या कोऱ्या डोळ्यांनी ते दोघं पाहू लागले. हे सगळे आपल्याला सोडणार नाही, अक्षय ओरडला. त्याच वेळी समोरच्या भिंतीतून एक मोठा उंच दरवाजा दिसू लागला. तो दरवाजा आधी तिथे नव्हता. त्या आत्म्याने हळूच म्हटलं, हा शेवटचा मार्ग आहे. जर तुम्ही यातून बाहेर गेलात तरच वाचू शकता. आणि जर नाही गेलो तर? सुभाषरावाने विचारलं. आत्म्याने काहीच उत्तर दिलं नाही, पण त्याच्या चेहऱ्यावर एक दुःखद भय होतं. सुभाषराव आणि अक्षयने त्या दरवाजातून पुढे जाण्याचा निर्णय घेतला. ते हळूहळू आत शिरले. त्या खोलीत एक मोठा दिवा तेवत होता. हा तोच दिवा होता जो त्या आत्म्याने सांगितलेल्या गोष्टीत होता. हा दिवा का तेवत आहे? अक्षयने विचारलं. त्या दिव्याच्या प्रकाशात भिंतीवर काहीतरी विचित्र लिहिलेलं होतं. ते काही जुनाट संस्कृती किंवा मराठीतलं होतं. सुभाषरावांनी डोळे फाडून वाचण्याचा प्रयत्न केला. जो दिवा विझेल तोच सत्याच्या बाहेर जाईल. म्हणजे? अक्षयच्या तोंडून शब्द निघत नव्हते. त्या आत्म्याने हळूच सांगितलं, जर तुम्ही हा दिवा विझवला तर तुम्ही या वाड्याच्या शापातून सुटू शकता. पण सावधान, दिवा विझल्यावर काय होईल हे कुणालाच ठाऊक नाही.
सुभाषराव आणि अक्षय एकमेकांकडे पुन्हा पाहू लागले. हा धोका पत्करणं योग्य होतं का? पण त्यांच्याकडे दुसरा कोणता मार्गही नव्हता. सुभाषरावांनी तो दिवा विझवला. त्या दिव्याचा जसजसा उजेड मावळत गेला तसतसा वाडा हादरायला लागला. छप्पर कोसळायच्या तयारीत होतं. जमिनीखालून एक विचित्र खोल आवाज घुमू लागला आणि मग सगळं काळोख झालं. एकही आवाज नव्हता, एकही सावली नव्हती, फक्त शांतता, एकदम मृत शांतता. जेव्हा सुभाषराव आणि अक्षयने डोळे उघडले तेव्हा ते त्यांच्या स्वतःच्या घरात होते. बाबा, आपण आपल्या घरी परत आलो का? अक्षयने घाबरत विचारलं. सुभाषरावांनी घाईघाईने घड्याळ पाहिलं. रात्र झाली नाही. आपण फक्त काही सेकंदासाठी त्या वाड्यात होतो असं वाटतंय. पण काहीतरी चुकत होतं. अक्षयने घराच्या खिडकीतून बाहेर पाहिलं आणि तो जागीच थांबला. समोरचा वाडा तसाच उभा होता, पण आता तो कधीच उजळत नव्हता. त्याने वडिलांना बोलावलं, बाबा, काहीतरी वेगळं झालंय. ते बाहेर गेले आणि त्या वाड्याच्या मोठ्या गेटजवळ पोहोचले. गेटवर एक जुना धुळीने माखलेला फलक होता. त्यावर लिहिलं होतं, हा वाडा 1857 मध्ये जाळून टाकण्यात आला. तेव्हापासून तो निर्जन आहे. मग रात्री उजळणारा तो वाडा कोणता होता? आणि सर्वात महत्त्वाचं, जर तो दिवा विझवला असेल तर त्यांनी कोणत्या काळातून सुटका केली? सुभाषराव आणि अक्षय गेटसमोर थबकले. त्यांचा मेंदू घाबरून गेला होता. समोरचा वाडा आता कधीच उजळत नव्हता, पण तरीही त्यांच्या भयंकर इतिहास त्यांच्या मनातून जात नव्हता. बाबा, आपण खरंच त्या शापातून सुटलो का? अक्षयने धीम्या आवाजात विचारलं. सुभाषरावांनी खोल श्वास घेतला. आपण घरी परत आलो आहोत, पण काहीतरी चुकीचं वाटतंय. हे खूप वेगळं आहे. ते दोघं घराच्या दिशेने वळू लागले. सुभाषरावाच्या मनात विचारांची गर्दी झाली होती. जर त्या दिवाने त्यांना सोडवलं तर वाडा का कायमचा शांत झाला? तो दिवा का विझला होता? आणि त्या वाड्यातले आत्मे आता कुठे गेले? त्या रात्री सुभाषराव आणि अक्षय शांत झोपायचा प्रयत्न करत होते, पण अर्ध्या रात्री अचानक एक जोराचा आवाज झाला. धा. अक्षय एकदम दचकून जागा झाला. त्याने पाहिलं, खिडकीच्या बाहेर कोणीतरी सावली उभी होती. बाबा, बाबा! अक्षयने घाबरून सुभाषरावाला उठवलं. सुभाषराव झोपेतून उठले आणि खिडकीकडे पाहिलं, पण तिथे कुणीच नव्हतं. तू स्वप्न पाहिलं असशील अक्षय, झोप, आता काही होत नाही. पण अक्षयच्या चेहऱ्यावर अजूनही भीती होती. त्याला खात्री होती की त्याने कुणीतरी पाहिलं होतं.
त्या दुसऱ्या दिवशी सुभाषराव गावात चौकशी करायला निघाले. त्यांनी जुन्या लोकांना विचारलं, हा wada का शापित मानला जातो? एका वृद्धाने उत्तर दिलं, तो wada केवळ जळून गेला नाही, तिथे मरणारी प्रत्येक आत्मा अजूनही कैद आहे. जर कोणी त्यांचा शाप मोडण्याचा प्रयत्न केला तर ते त्या व्यक्तीला सोडत नाही. म्हणजे आपण अजूनही त्यांच्या तावडीत आहोत? सुभाषरावाच्या तोंडून पुटपुटले. हो, आणि एकदा का त्यांनी तुम्हाला निवडलं तर त्यांचं गूढ तुमच्या आयुष्याचा भाग बनतं. त्या रात्री अक्षयला झोप लागली नव्हती. तो खिडकीबाहेर पाहत होता आणि अचानक समोरच्या वाड्यात एक छोटासा दिवा पेटलेला दिसला. तो हळूहळू प्रकाशमान होऊ लागला, अगदी पूर्वीसारखा. अक्षयचा श्वास रोखला गेला. त्याने ओरडून सुभाषरावाला बोलावलं, बाबा पहा, wada पुन्हा उजळतोय. सुभाषराव धावत आले आणि त्यांनीही पाहिलं. त्या शापाने अजून त्यांना सोडलेलं नव्हतं. त्या वाड्यात काहीतरी अघोरी होत होतं आणि आता ते पुन्हा त्याला सामोरे जाणार होते. अक्षय आणि सुभाषराव सुन्न झाले. समोरचा wada पुन्हा उजळला होता. हे कसं शक्य आहे? अक्षयने घाबरून विचारलं. तो दिवा आपण स्वतःच्या डोळ्यांनी विझवला आहे. सुभाषरावांनी डोळे मिटले. त्यांच्या मनात विचारांचं वादळ घोंगावत होतं. जर वाड्याचा शाप संपला असता तर तो दिवा पुन्हा तेवत कसा? आपण काहीतरी चुकीचं केलंय. कदाचित आपण अजूनही अडकलेलो आहोत, त्यांनी हळूच म्हटलं. त्या रात्री सुभाषराव आणि अक्षयने ठरवलं की त्यांना सत्य जाणून घ्यायचं आहे. ते पुन्हा त्या वाड्यात निघाले. जसजसं ते वाड्याच्या गेटजवळ पोचले तसतसं त्यांना एक विचित्र थंडी जाणवू लागली. हवेचा स्पर्शही थंडगार, मृतासारखा वाटत होता. बाबा, हे ठीक नाही वाटतंय, अक्षयने घाबरून म्हटलं. पण सुभाषराव पुढे सरकतच राहिले. त्यांनी वाड्याच्या दाराला हात लावला आणि ते आपोआप उघडलं. आत काय होतं? वाड्यात पाऊल टाकताच ते पुन्हा त्या परिचित भव्य दिव्याजवळ आले. आता तो दिवा झगमगत होता आणि त्याच्या प्रकाशात एक काळसर सावली दिसत होती. ती सावली हळूहळू स्पष्ट होत गेली आणि अचानक एका बाईच्या आकृतीत बदलली. तिच्या डोळ्यात असीम दुःख होतं.
का आलात तुम्ही पुन्हा?
ती हळूच म्हणाली. सुभाषराव आणि अक्षय स्तब्ध झाले. तुम्ही कोण आहात? सुभाषरावने विचारलं. ती बाई हसली, पण तिचं हसू भयप्रद होतं. मी इथे अडकलेला आत्मा आहे, पण आता तुम्हीही या वाड्याचा भाग आहात. अक्षय आणि सुभाषरावने एकमेकांकडे पाहिलं. त्यांचा सुटण्याचा मार्ग आता बंद झाला होता.
ती बाई हसत होती, पण तिच्या हास्यात वेदना होत्या. सुभाषराव आणि अक्षय थरथरत होते. आम्ही काही चुकीचं केलंय का? सुभाषरावांनी विचारलं. ती बाई शांतपणे पुढे आली. तिच्या पायाखालील जमीन जणू भारहीन झाली होती. तुम्ही त्या दिव्याचा प्रकाश विझवला, पण शाप संपला नाही, ती कुजबुजली. अक्षयने घाबरून विचारलं, मग तो दिवा पुन्हा का तेवला? ती बाई हलकेसे हसली आणि म्हणाली, कारण हा वाडा तुम्हाला सोडणार नाही. सुभाषरावने खोल श्वास घेतला आणि विचारलं, हा वाडा इतका शापित का आहे? ती बाई शांत झाली. काही क्षण तिच्या डोळ्यात वेदना उमटल्या. खूप वर्षांपूर्वी हा वाडा आनंदाने भरलेला होता, पण एका रात्री इथे काहीतरी भयंकर घडलं. काय घडलं? त्या रात्री वाड्यात एक मोठा सोहळा होता, पण कोणालाही कल्पना नव्हती की काहीतरी अघोरी घडणार आहे. सुभाषराव आणि अक्षय ऐकत राहिले. मध्यरात्री एक अनोळखी व्यक्ती वाड्यात आली. तिच्या हातात एक विचित्र तेलाचा दिवा होता. तिने तो दिवा वाड्यात ठेवला आणि म्हणाली, हा दिवा जोपर्यंत तेवत राहील तोपर्यंत हा वाडा सुरक्षित राहील, पण जर तो विझला तर इथल्या सर्व आत्मा कैद होतील. अक्षयने घाबरून विचारलं, म्हणजे आम्ही तो दिवा विझवून मोठी चूक केली? ती बाई मान हलवून म्हणाली, हो, आणि आता तुम्ही या वाड्यात अडकलात. सुभाषराव आता चिंतेत पडले होते. मग आम्ही यातून बाहेर कसं पडू? ती बाई थोडा वेळ शांत राहिली आणि मग म्हणाली, एकच मार्ग आहे. हा दिवा पुन्हा विजायला नको. म्हणजे आम्ही तो तेवत ठेवला तर वाड्यातून सुटू शकतो? ती हसली आणि म्हणाली, हो, पण एक समस्या आहे. सुभाषराव आणि अक्षयने एकमेकांकडे पाहिलं. काय समस्या आहे? ती बाई थोडी पुढे आली आणि पुटपुटली, हा दिवा जळत ठेवण्यासाठी कोणीतरी इथे कायमचं राहायला हवं. तुमच्यापैकी कोण? वाड्यात भीषण शांतता पसरली होती. ती बाई अजूनही समोर उभी होती. तिचे डोळे खोल, काळे आणि भयानक. तुमच्यापैकी कोणीतरी इथे कायमचं राहायला हवं. सुभाषराव आणि अक्षयने एकमेकांकडे पाहिलं. हे कसं शक्य आहे? सुभाषराव म्हणाले, आम्ही जिवंत आहोत. आम्ही इथे अडकून राहू शकत नाही. ती बाई हसली. जर तुम्हाला सुटायचं असेल तर हा दिवा अखंड तेवत राहिला पाहिजे आणि त्यासाठी एक आत्मा इथेच बांधला गेला पाहिजे. अक्षयच्या पोटात धस झालं. म्हणजे आम्हाला जीव द्यावा लागेल? नाही, ती बाई शांतपणे म्हणाली, तुम्हाला तुमचं जीवन सोडून या वाड्यात राहावं लागेल, कायमचं. त्याग की मृत्यू.
सुभाषराव विचारात पडले. जर त्यांनी वाड्यात कोणाला तरी सोडून दिलं तर दुसऱ्याला मुक्ती मिळेल. जर मी इथे राहिलो तर अक्षय सुटेल का? त्यांनी विचारलं. ती बाई काही वेळ शांत राहिली. मग ती हळूच म्हणाली, हो, पण तू इथे राहिलास तर तुला या वाड्याचा भाग व्हावं लागेल. हळूहळू तुझं अस्तित्व नष्ट होईल आणि एक दिवस तूही या वाड्यातील आत्म्यांपैकी एक होशील. अक्षय जोरात ओरडला, नाही बाबा, आपण दोघंही यातून बाहेर पडूया. आपण दुसरा मार्ग शोधू. पण सुभाषरावने डोळे मिटले. त्यांना माहिती होतं, या शापातून सुटण्यासाठी त्यांना बलिदान द्यावंच लागेल. मी इथे राहायला तयार आहे, सुभाषरावने हळू आवाजात सांगितलं. नाही बाबा, अक्षय किंचाळला, मी तुला एकट्याला सोडून शकत नाही. पण सुभाषराव पुढे झाले आणि त्या दिव्याजवळ उभे राहिले. अक्षय, तुला इथून बाहेर पडायला हवं. हा शाप मीच मोडला होता आणि आता त्याची किंमतही मीच चुकवीन. अक्षयच्या डोळ्यात अश्रू होते, पण तो काही बोलू शकत नव्हता. ती बाई पुढे आली आणि म्हणाली, तुझा निर्णय अंतिम आहे का? सुभाषरावने मान हलवली. क्षणात एक भयंकर प्रकाश पसरला. अक्षयच्या समोरचं त्याचे बाबा धुरासारखे विरून जाऊ लागले. बाबा! अक्षयने पुढे धावायचा प्रयत्न केला, पण त्याच्या पायाखालील जमीन जड झाली. सुभाषरावच्या चेहऱ्यावर हलकसं हसू होतं. जा बेटा, आणि पुन्हा कधीही या वाड्यात जवळ जाऊ नकोस. क्षणात वाड्यातलं सर्व काही काळोखात विलीन झालं. अक्षय एकदम जोरात उठला. तो आपल्या घरात होता. संपूर्ण wada गायब झाला होता. तिथे आता फक्त एक ओसाड मैदान होतं. हे कसं झालं? तो धावत बाहेर गेला. त्या जागेवर आता काहीच नव्हतं. तो समोरचा wada कायमचा नष्ट झाला होता. पण त्याच्या कानात अजूनही त्याच्या वडिलांचा आवाज ऐकू येत होता. पुन्हा कधी या वाड्याजवळ जाऊ नकोस. अक्षयने आकाशाकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात पाणी होतं. त्याला माहिती होतं, त्याचे बाबा आता कुठेतरी त्या वाड्यात कायमचे कैद झाले होते, त्या दिव्यासोबत.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.